थांबार क्या कुठे चालला मी आता इथून पुढे तुमचं काहीच ऐकणार नाही अरे काय झालं काय पण तुला आजपर्यंत तुझंच आता माझं ऐकायचं तुझं ऐकायचं म्हणजे काय करायचं मला वाट नाही पाहिजे मी मामाला बोलवाय चाललोय अरे अर पण आपल्या वडिलांनी सांगितलं होतं मरेपर्यंत दोन्ही भावांनी एकत्र राहायचं काय ठेवलंय माझ्यासाठी करून आता काय करायचं बाकी राहिले आज तर वाटत हो ना जाणार आता वाटणच पाहिजे का तुला हा मला वाटलंच पाहिजे आजपासून ही बंजर जमीन तुझी झाड माझ स्कॉर्पिओ माझी तुला युनिकॉर्न तुला पत्राचं घर तुझं ती फ्लॅट माझ सगळा आजपासून माझ्या वाटण्यात तुझा माझा काहीच सन्मान नाही चालतंय चालतंय एकदम बरोबर वाटणी होऊनच राहणार पडीक वावर माझं हे पिकलेली बाग तुझी पत्राचं घर माझं स्लॅबचं घर तुझं ती युनिकॉर्न मला स्कॉर्पिओ तुला आणि वीस तारखेला माझ्या मेवनी बरोबर तुझं साखरपुडा ठरला होता ते पण कॅन्सल नाही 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 आता लग्न कॅन्सल ना आपल्याला वडिलांनी काय सांगितलं होतं भाऊ दोघ भाऊ एकत्र राहणार मला मला वाटणे नको मला लग्न करायचंय अरे मग मी पण तेच म्हणत होतो अरे आपल्या वडिलांनी सांगितलं होतं दोन्ही भावांनी एकत्र राहायचं अरे मी तर विचार केला आपल्या दोघांची पोरं एकत्र खेळते एकत्र बांधते वाढते आणि लग्न सांगत होते सगळे एकत्र होईल पण तुला जर वाटणीच पाहिजे असेल ना तर सांग मग तसं करून टाकू आपण नाही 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 मला वाटण्या करून काय करू मला लग्न करायचं मेवणे बरं तुमच्या हा मग मी तेच म्हणतोय अरे आपण दोघं भाऊ भाऊ एकत्र राहू ते पण बहिणी बहिणी भाई एकत्र राहतील ना हा वाटण्या फिटण्या काय नको मला अजून पैसे लागले मी तुमच्याकडूनच घेईन पण मला वाटण्या नको तुझे ना पण तुझ्या लजमानावर जर असेल तर सांग आपण मग ते कॅन्सल करून टाकू ते साखरपुडा वाटण्या कॅन्सल लग्न करायचंय का लग्न कॅन्सल आणि वाटण्या करायचे नाही नाही असं होणारच नाही दादा तुझं वचन आहे ना मला दिलेलं हा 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 तेच मला वाटण्याचं आत्ता चुकलंय माझं मी आता इथून पुढे दादा असं करणार नाही चालते चालते मग वाटण्या कॅन्सल करून टाकू आपण चालते चालतो आजपासून तुझी जमीन ती आपली आपण दोघं भाऊ वडिलांचं वचन आहे हा हा चांगलं तेच आपल्याला पूर्ण करायचंय चालतंय मग आजपासून वाटणी बिजने डॉकेत नाही नाही जाऊन सांगतो बहिणीला सांगा दोघी बहिणी एकत्र राहते ना आपण दोघं भाऊ एकत्र मी एवढी तयारी करून ठेवलेली आहे अरे अक्षरशः सोनं करायला लावलं होतं सात वेळी माझ्या बायकोला जेवढं केलंय का तेवढंच तुझ्या बायकोला करायचंय मंगल कार्यालय चांगलं करायचं मला प्री वेडिंगला शूटला जायचं अरे प्री वेडिंगला तुला माझ्या लग्न ड्रोन असलं पाहिजे अरे ड्रोन म्हणजे आता आजकाल तर गावावरूनच उडायला लागले ड्रोन त्यातलं एखादं पकडून आणतो रात्रीच लग्न पाहिजे सोळा दोन दिवसातच जायला पाहिजे सोळा दिवसांना पाहिजे मला अरे मी तर म्हणते संध्याकाळी सोळा वेळा करून टाकू आपण तू काळजीच करू नको बाकी काय काळजी करू नको अरे लोकांना पोरी भेटत नाही लोकांच्या बापांना जमलं नाही ते तुझ्या भावानी करून दाखवले तुझ्या साठी माझा बापा तूच भावा तूच दादा मला लग्न करायचंय फक्त <laughs> व्हायचं डोक्यात ठेवू नको वाटणी आजपासून येणार ना डोक्यात कधी पण कधीच नाही ना हा बहिणी एकत्र राहणार दोन्ही बहिणी आपण दोघं एकत्र अरे म्हणून तर मी तिच्या बहिणी सोबतच तुझं लग्न ठरवलं म्हणलं बहिणी बहिणी सोबत राहतील वेगळं व्हायचा विषयच नाही काय नाही हा मग आता वीस तारखेपर्यंत तुम्ही तयारी करा कुंडले फिंडले जवळमुळं काही ठेवलेलं नाही काहीच ठेवायचं ना दादा माझा दा तुझ्या पूर्ण विश्वास आहे अरे सगळं जुळून नाही तर मी जुळून टाकतो सगळं तू काळजी करू नको